तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीओके मधील दहशतवादी नेटवर्कवर भारत करणार प्रहार, उच्चस्तरीय विचारविनिमय सुरू. बेचाळीस सक्रिय दहशतवादी तळ केंद्राच्या रडारवर, कोणतीही कारवाई करण्यास लष्कर सज्ज. मेंढपाळांच्या तीन हजार चौपन्न कुटुंबांना मिळाला शासनाचा आर्थिक आधार. सात पॉईंट तेहतीस कोटींचे अनुदान वितरण, मेंढपाळांचे जीवनमान उंचावणारी योजना. पाक लष्करात दुफळी, लष्कर प्रमुख गायब. युद्धाच्या भीतीने दोनशे पन्नास अधिकाऱ्यांसह बाराशे सैनिकांचे राजीनामे. नेते, उद्योगपती व बड्या अधिकाऱ्यांचे कुटुंबीय परदेशी. सहा जिल्ह्यांमध्ये शेतकरी भवन बांधण्याचा निर्णय रद्द. फडणवीसांनी शिंदेंचा आणखीन एक निर्णय फिरवला. नौदलाच्या ताफ्यात येणार फ्रान्सची सव्वीस राफेल विमाने. चौसष्ट हजार कोटींच्या खरेदी करारावर देशांच्या स्वाक्षऱ्या. गहू निर्यातीवरील बंदी कायम राहणार, प्रमुख राज्यांमधील शेतकऱ्यांना बसणार फटका. केंद्र सरकार यंदाही गव्हावरील निर्यात बंदी कायम ठेवण्याचा शक्यता आहे. यंदा गव्हाचे उत्पादन आणि सरकारी खरेदीचे चित्र चांगले असूनही निर्यातीची कोंडी मात्र फुटण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे देशातील प्रमुख गहू उत्पादक राज्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागणार आहे. कर्जमाफी देता येत नसल्यास व्याजमाफी द्या. कर्जमाफी देणे शक्य नसेल तर किमान व्याजमाफी करण्याची मागणी शेतकरी संघटनांनी राज्याचे अन्न व औषध प्र-, प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्याकडे केली. भाव पडल्याने अद्रकपासून सुंठ बनवण्यावर भर, दोन प्लांट सुरू. टेंभुर्णी परिसरात दररोज दहा टनांपर्यंत तयार होते सुंठ, अनेकांना रोजगार मिळाला. यंदा टेंभुर्णी परिसरात अद्रकचे भाव कमालीचे पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनाही अद्रकचा व्यवसाय परवडण्याचा झालाय. काही व्यावसायिक आता अद्रकपासून सुंठ तयार करण्याला प्राधान्य देत आहेत. नाव आणि धर्म विचारून मारायला दहशतवाद्यांकडे वेळ नसतो, काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे विधान. गारपीट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पूर्व विदर्भाला झोडपलं, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला. राज्यात तापमानाचा वारा पारा प्रचंड वाढला असून बहुतांश ठिकाणी सामान्य तापमानाहून अधिक तापमानाची नोंद होत आहे. अशातच पूर्व विदर्भाला गारपीट, वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. अपुऱ्या कोट्यामुळे मे महिन्यात साखरेचे दर कडाडणार, मागणीच्या तुलनेत तेवीस पॉईंट पन्नास लाख टनांचाच कोटा. यंदा गतवर्षीपेक्षा साडेतीन लाख टनांनी कोट्यात कपात. शीतपेये, आईस्क्रीम आणि वाढत्या उन्हाळ्यामुळे मागणीत वाढ. कर्जमाफीच्या बनावट मेसेजचा सुळसुळाट, सावधगिरी बाळगणे आवश्यक. सायबर गुन्हेगारांकडून आर्थिक फसवणुकीचा धोका, मोबाईल लिंकवर क्लिक करू नका.
सीसीआय खरेदीतून होतोय शेतकऱ्यांवर अन्याय. कापूस खरेदी प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होऊन शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरिता महाप्रबंधक भारतीय कापूस निगम अकोला जिल्हा प्र उपप्रबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्याकडे तक्रार करण्यात आलेली आहे. चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी कर्जबाजारी, माजी खासदार राजू शेट्टी यांचा घणाघात. गारगोटीमधील भेटीत सरकारवर साधला निशाणा. सदतीस रुपयांची साडी नेसणार कोण? डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त अंत्योदय शिक्का मारलेली साडी देऊन महिलांची केली थट्टा. पुरंदर विमानतळाला सात गावांचा विरोध, शेतकरी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. पुणे जिल्ह्यातील पुरंदर विमानतळ प्रकल्पाच्या विरोधात शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन पुकारले. शेतकऱ्यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. चाळीस हजार कोटींचे पीक कर्ज वसुलीबाबत बँकांना साशंकता. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नसल्याचा खुलासा राज्य शासनाने उशिरा केल्यामुळे चाळीस हजार कोटींच्या पीक कर्ज वसुलीबाबत बँकांना अद्याप साशंकता वाटत असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. पाकमधून आलेल्या सिंधी हिंदूंना देश सोडण्याची गरज नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र त्या पाकिस्तानी नागरिकांना बाहेर काढणार, दीर्घकालीन व्हिसाधारकांना चिंतेचे कारण नाही. लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी, एप्रिलचा हप्ता लांबणार. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. एप्रिलचा हप्ता उद्यापर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंत येईल असं सांगण्यात येत होतं, परंतु अद्याप महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली नाही. तापमान वाढीमुळे कांदा पक्वतेपूर्वीच काढणीला, आकार, वजन व गुणवत्तेचा अभाव, उत्पादनात साठ टक्क्यांवर घट. डाळिंबाला वाढत्या उष्णतेचे ग्रहण, फुलगळ पन्नास टक्क्यांपर्यंत, आंब्या बहरातील फळांचे नुकसान. रिसोड बनले हळदीचे केंद्रबिंदू. वाशिम जिल्ह्यातील रिसोड बाजार समितीने सुरू केलेल्या हळद खरेदी उपक्रमामुळे शेतकऱ्यांना स्थानिक बाजारातच योग्य दर मिळू लागलाय. यामुळे तालुक्याचा हळदीतील महत्त्व आणखी वाढलेले आहे. पीक विमा मंजुरीच्या याद्या गावोगावी का लावल्या नाहीत? फुलंब्री येथे खरीप नियोजनाच्या बैठकीत शेतकऱ्यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना धरले धारेवर. बैलजोडीच्या किमतींमुळे शेतकरी हैराण. लोखंडी लाकडी नांगर इतिहास जमा, आता यांत्रिकी शेतीवर वाढला शेतकऱ्यांचा भर. ऐंशी टक्के शेतकरी ट्रॅक्टरचा वापर करूनच मशागत करतात. पीक कर्जाच्या ओझ्याखाली दबत चालला अकोल्यातील शेतकरी. कर्जमाफी नाही, अनेकांना अद्याप पीक विमा देखील मिळालेला नाही. ज्यांना मिळाला त्यांच्या तोंडाला पाने पुसले गेलेले आहेत. अशा परिस्थितीत शेती करणे कठीण झाले, अशी व्यथा जिल्ह्यातील अनेक शेतकरी मांडत आहेत. खुल्या बाजारातही शेतकऱ्यांच्या तूर हरभऱ्याला चढे दर मिळेनात. तुरीला हमी दरापेक्षा सरासरी चारशे सत्याऐंशी तर हरभऱ्याला दोनशे पंचवीस रुपये कमी दर मिळतोय.
द्राक्ष बागांच्या खरड छाटणीला वेग, मजुरीवर एकरी पंचवीस हजारांचा खर्च, पुरुषांना सातशे रुपये तर महिलांना पाचशे रुपयांपर्यंत मजुरी. द्राक्षाला यंदा चांगले दिवस आले असून द्राक्ष लागवड ही आता सहजासहजी होणे अशक्य आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादन होण्याचे क्षेत्रफळ कमी झाल्याने पुढेही दर टिकून राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाडीबीटीवरील प्रलंबित अर्जातून लाभार्थ्यांची निवड. कृषी विभागाच्या विविध योजनांसाठी अनुदान मिळावे यासाठी महाडीबीटी पोर्टलवर सुरू केलेली सोडत पद्धत बंद झालेली आहे. बाराच्या ठोक्याला गायब होणार आपली सावली, सात मे पासून वेगवेगळ्या ठिकाणी येणार अनुभव. चौदा मे रोजी पुणे येथे तर सव्वीस मे रोजी नागपूर येथे शून्य सावलीचा अनुभव घेता येणार. पाकिस्तानच्या सोळा यूट्यूब चॅनेल्सवर बंदी, धार्मिक तेढ वाढवणारी माहिती प्रसारित केल्याने कारवाई. शोएब अख्तरच्या चॅनेलचा देखील समावेश. तूर खरेदीचा साडेपाच लाख क्विंटलचा टप्पा पार. राज्यातील शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी केंद्र शासनाच्या नाफेड संस्थेमार्फत हमीभाव खरेदी योजनेअंतर्गत यंदा महाराष्ट्रात तूर खरेदीने साडेपाच लाख क्विंटल खरेदीचा टप्पा गाठलेला आहे. शेतकऱ्यांचे पिवळे सोने काळवंडले, क्विंटल मागे सातशे ते हजार रुपयांची घसरण, उत्पादकांच्या पदरी निराशा. सरकारकडून कर्जमाफीवरूनही अजूनही स्पष्ट निर्णय नाहीत. खरीपाचा हंगाम तोंडावर आला असताना कर्ज थकल्याने शेतकऱ्यांची अडचण वाढलेली आहे. बँका नवीन कर्ज देणार नाहीत, त्यामुळे पेरण्यांची सोय कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. कर्जमाफी झाली नाही तर खरीप हंगाम अडचणीत येईल असे शेतकरी सांगतायत. सर्व पर्याय खुले, भारतीय लष्कर सर्वतोपरी सज्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची बैठक, अजित डोवाल यांची देखील उपस्थिती. राजीनामा देऊन दोन महिने पूर्ण, तरी देखील मंत्रालयात धनंजय मुंडेंच्या नावाची पाटी जैसे थे. अद्यापही मंत्रालयातील त्यांच्या कार्यालयात त्यांच्या नावाची पाटी झळकत आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या नावाची पाटी कायम ठेवण्यामागचे कारण काय असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यात पुन्हा अवकाळीसह गारपीट, दुसऱ्या दिवशीही वादळ व वाऱ्याचा फटका. धान पीक जमीनदोस्त, मक्याचेही प्रचंड नुकसान. वाल्मिक कराडचा मुक्काम असलेलं बीड कारागृह पुन्हा चर्चेत. जेलमध्ये क्षमता एकशे साठ कैद्यांची आणि कैदी मात्र तीनशे वीस. एका बराकमध्ये चा चाळीस कैद्यांना ठेवण्याची वेळ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.